गणूर येथील चिमट्या बंधाऱ्याचे कामकाज निकृष्ट, नागरिकांनी केले काम बंद. चांदवड तालुक्यातील गणूर येथील चिमटा बंधारा या बंधाऱ्याचे दुरुस्तीचे कामकाज हे संबंधित ठेकेदार यांना संबंधित लघु पाटबंधारे विभागाने रुपये पंचवीस ते तीस लाखापर्यंत ठेका दिला असून मात्र ठेकेदार हा दिलेल्या कामाच्या एस्टिमेट प्रमाणे कामात योग्य खडी, रेती, सिमेंट मिश्रण तसेच वीस एम एम खडे रेतीचा वापर करणे समाविष्ट असताना त्यामध्ये मोठमोठ्या दगडांचा वापर करून काम लवकरात लवकर संपवण्याचा प्रयत्न करत आहे. यामध्ये वारंवार गणूर येथील नागरिकांनी ठेकेदार व संबंधित लघु पाटबंधाऱ्याचे अधिकारी व चांदवड येथील उपविभागीय जलसंधारण विभाग चांदवड यांना वेळोवेळी सांगून देखील ते जाणून बुजून लक्ष देत नाही. त्यामुळे ग्रामस्थांनी संतप्त होत हे काम बंद पाडले आहे.
गणूर गाव चिमटा बंधारा म्हणून अ, या कामाचं नाव आहे. लेंडी नदी आणि गोई नदीच्या मिळण्यावरचं हे काम आहे. मागच्या दहा वर्षापासून ह्या बंधाऱ्याची धूप होता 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 मागच्या पाच वर्षापासून पूर्णपणे हा बंधारा धुवून गेलेला होता. पण झालं असं का मागच्या बारा महिन्यापासून आमदार डॉक्टर राहुल आहेरांच्या कृपेने त्यांच्या अथक प्रयत्नातून अ, इथं तीस लाख रुपये मंजूर होऊन हा बंधारा इथं दुरुस्तीचं काम सुरू केलं. पण संबंधित ठेकेदाराला तीस लाख रुपये असताना सुद्धा संबंधित ठेकेदार कुठल्याही लेवलचं स्टील न वापरता अगदी आठ एम एमचं स्टील वापरून अंतरांतरावर स्टील वापरून काम करू राहिले. त्याच्यातही बी मास कॉन्क्रीट दिलेलं आहे, एम फिफ्टीनचं कॉन्क्रीट दिलेलं आहे, तरीसुद्धा ते मोठमोठे दगडं टाकून कॉन्क्रीट पूर्ण करायचा प्रयत्न करताय. आणि इथं डेप्युटी इंजिनियर साहेब किंवा शाखा अभियंता साहेब इथं कोणीही येत नाही. आल्यानंतर ते गावच्या लोकांनाच दम देतात, तुम्ही असं करा तर आम्ही तुमचं काम बंद करून टाकू, रद्द करून टाकू, काम होतंय मेहरबानी करून ठेकेदाराच्या मेहरबानीनं काम तर होऊन जाऊ द्या. अडचणी उलट शासकीय अधिकारी चांगल्या पद्धतीनं काम करून घेण्याच्या ऐवजी स्थानिक लोक जे चांगलं काम करण्याची अपेक्षा ठेवतात त्यांनाच हे दमबाजी करतात. काय त्याच्यानंतर त्यांनी ही जी पिचिंग केलेली आहे, पूर्वीचं याचा स्लोप जास्त होता, तो स्लोपच पोटाचा काढून वरती उंची वाढवली.
म्हणजे धरणाची रुंदी पायाच्या तळाशी जी जास्त पाहिजे ती उलट त्यांनी आता कमी करून टाकली दुरुस्तीच्या ऐवजी, म्हणजे फायद्याऐवजी नुकसान केलं त्यांनी तिथं ते. आणि इथं ज्या वेळेला दगडं टाकून काम करता गावचे लोक कोणी येऊन सांगतात, आ, सा- साहजिकच अडाणी लोक, आम्हाला त्याचं जास्त नॉलेज नाही आहे, पण आम्हाला एवढं नक्की माहिती आहे की काम भरभक्कम आणि भिंत पक्की व्हावी. पण तिथं जर बघितलं झालेल्या कामाचे साधा दगडाने ठोकून बघितलं तर त्या भिंती पोकळ भिंतीमध्ये दिसत आहे. काय अशा निकृष्ट दर्जाचं जर काम असेल तर शासनाचा कितीही जरी निधी आला तर ठेकेदाराने जर योग्य पद्धतीने काम केलं नाही तर त्या गावचा विकास कसा होणार आहे? या एवढ्या एका धरणावर अर्ध्या गावाचा उदरनिर्वाह अवलंबून आहे. यासाठी आमदार साहेबांनी वारंवार सांगून काम दिलं, पण काम चांगल्या पद्धतीने करून घेणं गावकऱ्यांचंही काम आहे आणि ठेकेदाराचंही काम आहे. पण ठेकेदार वेगळ्याच मस्तीत राहून योग्य ते काम होतच नाही आहे. दगडाशिवाय काम करणारच नाही, काम कोण बंद करणार, काय करणार, अशा आरेरावीची भाषा करतात ठेकेदाराचे माणसं इथं. त्याच्यामुळं आत्ता माझं असं म्हणणं आहे, जोपर्यंत डेप्युटी इंजिनियर किंवा शाखा अभियंता इथं प्रत्यक्ष येत नाही आणि ॲज पर इस्टिमेटनुसार काम दाखवत नाही तोपर्यंत हे काम बंद ठेवावं अशी माझी अपेक्षा आहे. आणि त्यानुसारच मी हे काम बंदच करतोय. कार्यकारी अभियंता असो किंवा डेप्युटी इंजिनियर असो किंवा शाखा अभियंता असो, त्यांचा इथं कोणीही माणूस नसतो कामावर. त्यांनी जो काही टेम्पररी सुपरवायझर नेमलेला आहे, कोणीतरी लेडीज असं ऐकून मी एक पाच दहा मिनटं तर थांबतात, त्याच्यानंतर निघून जाता. काय आठ दिवसापूर्वी काम चालू केलं त्यावेळेला त्या कामामध्ये दगडं होते, त्यावेळेचे फोटो आहेत. त्याच्यानुसार विचारणा केली तर त्यांचं म्हणणं आहे की नाही आम्ही ती क्युरिंग दूर केली, ते दगडं काढून घेतले. तर त्यावेळेचे दगडं काढले तर आज मी प्रत्यक्ष दगडं दाखवतोय, हे दगडं कुठून आले मग? चालू कामात दगडं टाकून हे काम करताय, निकृष्ट दर्जाचं काम आहे. त्याच्यामुळे हे काम तात्काळ बंद करण्यात यावं आणि झालेल्या कामाची सुद्धा दुरुस्ती म्हणण्यापेक्षा तोडून ज्याच्यात दगडं काढून किंवा पोकळ काम भरलेलं आहे ते पोकळ काम तसं न ठेवता परत तोडून दुरुस्तीनं काम क्लिअर भरभक्कम काम करावं अशी माझी अपेक्षा आहे.
संबंध संबंधित अधिकारी या ठिकाणी कोणी आलं होतं का?
संबंधित अधिकारी आत्तापर्यंत तरी वारंवार फोन केले, ज्या वेळेला कोणीतरी सांगण्याचा प्रयत्न करतो त्या दिवशी येत नाही, त्या दिवशी ते वारंवार सांगतात आमची मीटिंग आहे, आम्हाला यायला वेळ नाही आहे, काय काम व्यवस्थित चालू आहे, तुम्हाला काय तक्रार करायची तुम्ही अभियंत्यावर तक्रार करा, लेखी तक्रार करा. हो साहेब, लेखी तक्रार करू हो, पण सरकारी अधिकाऱ्याकडे लेखी तक्रार केल्यानंतर जर ते उत्तर मिळता मिळता आठ दिवस लागता तोपर्यंत ठेकेदाराकडे काम करून मोकळा होतो. काय पण झालेल्या कामाचं तोडका तोडताड करणं कोणाच्या दृष्टीने योग्य आहे? झालेलं काम कोणीच तोडत नाही.
तुम्ही आतापर्यंत कोणाकोणाकडे तक्रारी केले आहेत?
तक्रार मी काम सुरू होतानाच ग्रामपंचायतीला पण एक पत्र पाठवलं होतं व्हॉट्सअपवर आणि डेप्युटी इंजिनियरना पण पाठवलं होतं की हे काम सुरू करताना तुम्ही प्रॉपर लेवल पण घेतलेलं नाही. सुरुवातीला एखादं काम सुरू करताना त्या कामाची आजची स्थिती काय आहे, काम सुरू करण्यापूर्वीची स्थिती काय आहे, त्याचं मोजमाप काय आहे, त्या मोज मोजमापच डेप्युटी इंजिनियर किंवा शाखा अभियंत्यांनी घेतलेलं नाही आहे. आणि जर घेतलेलं असेल तर त्यांनी इथे येऊन दाखवावं काय का अगोदरचा मोजमाप ह्या पद्धतीचं होतं आणि झालेल्या कामाचं मोजमाप ह्या पद्धतीचं आहे, ते मोजमाप घ्यायला तयार नाही. ग्रामपंचायतीला कळवणं जरुरीचं होतं. जर त्यांनी ग्रामपंचायतीला कळवलं असतं तर ह्या जागेवर कमीत कमी पन्नास ते साठ हजार रुपये किमतीचे झाडं होते.
त्या
तर याचं निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे आणि त्या कॉन्क्रीट कॉन्क्रीटमध्ये काम आहे. त्यांच्या इस्टिमेटमध्ये कॉन्क्रीटमध्ये त्यांनी ट्रॅक्टरच्या ट्रॅक्टर दगड टाकले त्याच्यामध्ये. कॉन्क्रीटमध्ये दगड चालतात का हे ठेकेदारांना विचारा ना. मग ते दगड बघितले आम्ही, सर्व गावकऱ्यांनी ते काम बंद केलेलं आहे.
तुम्ही स्वतः या ठिकाणी
मी स्वतः टिकावली, पहाडीनं दगड काढले.
स्टील वापरले काही?
स्टील एकदम बिलकुल कमी वापरलेलं आहे, वापरलेलं नाही.
आता ग्रामपंचायत स्तरावर तुम्ही काय कारवाई करणार?
ग्रामपंचायत सरपंच सांगतील आता काय कारवाई करायची. मी गावकरी नात्याने सांगितलं का आम्ही ते काम बंद केलेलं आहे. त्यांनी व्यवस्थित आणि चांगल्या पद्धतीने काम केलं तरच काम करू द्यायचं.
काम चालू राहून देणार सध्या का आता?
नाही, ते काम कसं काय चालू राहू द्यायचं? तो त्याच्यावर छाप कालच
या स्थितीचं जे काम आहे ते मुख्य जल मुख्य जलसंधारणात.
काय नाव आपलं?
हरिश्चंद्र ठाकरे.
आता आम्ही सगळे कालही गावकरी आले. काल गावकऱ्यांना सगळ्यांनी तिथं आले तर त्यांना दगड भरपूर दिसून आले. काल आम्ही काम बंद केलं होतं. काम बंद केल्याच्या नंतर पुन्हा आम्ही गावाकडे गेलो. त्याच्यानंतर एक तासानं आले तर पुन्हा ते काम चालू दिसलं. ते चालू दिसल्याच्या नंतर मग आम्ही सगळे गावकऱ्यांनी पुन्हा काम बंद करून इंजिनियरला काल फोन केला, पण त्यांनी काय फोन उचलला नाही. पण ते आता सोनवणे इथं आले आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की मी का वरती कामाचा रिपोर्ट करतो आणि काम बंद करतो. त्यानुसार ते निघून गेले. आम्ही रोज काम चालू देणार नाही.
सदरचं काम निकृष्ट दर्जाचं आहे हे तुम्ही प्रत्यक्ष दाखवलं. त्याच्यानंतर साहेबांनी काय काय निर्णय दिला?
साहेबांनी सांगितलं की वरती मी आता रिपोर्ट करतो आणि काम बंद करतो.
अ, मागच्या वेळेस माझी एक व्हिजिट झाली होती, अ, तेव्हा मी त्यांना कॉन्ट्रॅक्टर सदर मक्तेदारांना मी निर्देश दिले होते की जे दगडं दिसत आहेत, समजा यांची मागणी आहे ती त्या पद्धतीने क्लिअर करावे. पण आता या क्षणी या आजच्या दिवशी पण व्हिजिट केली, मला दगड आढळून आलेले दिसले आहे, त्याच्यामुळे मी ते आता क्लिअर करायचं त्यांना परत निर्देश दिलेले आहेत.
केअर करायचं म्हणजे काय करायला दिले?
जे दगडं दिसत आहेत ते काढण्यासाठी मी पुढे आता रिपोर्ट करणार.
काल पण असंच झालेलं आहे. काल बी अशी तक्रार झाली होती गावकऱ्यांनी, परंतु त्या टायमाला तुमचे शिवा असेल किंवा तुमचे म, वरिष्ठ कोणी असेल त्यांशी संपर्क साधला, परंतु त्यांनी कुठलाही अ, त्यांचे फोन नाही उचलले, काहीच नाही. तुम्ही आज आले पण सांगितल्यानंतर परत काम चालू केलं, याच्यावर काय
नाही, काम परत चालू करणार नाही ना ते. अशा पद्धतीचं असेल तर ते क्लिअर करूनच काम चालू करणार.
काय कसं एस्टिमेट कसं आहे कामाच्या संदर्भात?
स सदरचं काम किती लाखाचं आहे सर?
एस्टिमेट हां,
तीस एक तीस लाखाचं, तीस
हा, येतोय.
एकतीस लाखाचं, तीस.
तीस तीस
बरं, मग आता पुढचं काय निर्णय घेतला आहे तुम्ही?
आता पुढे वरती रिपोर्ट करणार आहे, त्याच्या पुढे प्रोसेस.
तोपर्यंत काम बंद राहणार का?
हो,
जर समजा कदाचित तुम्ही निघून गेले आणि काम चालू गेलं तर?
नाही चालवणार.
काय नाव आपलं?
सोनवणे, प्रसाद सोनवणे, उपविभागीय जलसंधारण अधिकारी.
काय हुद्दा?
एस I P सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? पंधरा वर्षांचा अनुभव असलेल्या, सतराशेहून अधिक समाधानी ग्राहक आणि पन्नास कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. S I P, S W P, mutual fund ने अधिक स्थैर्य मिळवा.
पाच हजार शंभराहून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, N C Ds and corporate F Ds. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.